नमस्कार सगळ्यांना, नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. हा नवरात्रीचा सण तुम्हाला सुखाचा व आनंदाचा जावो हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. तर आता उद्यापासूनच नवरात्र चालू होत आहेत, तर ह्या सणामध्ये आपण बेसिकली काय काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्या आनंदामध्ये विघ्न येऊ नये. हा सण आहे श्रद्धेचा, भक्तीचा, आनंदाचा व उत्सवाचा. तर आपण बघणार आहोत की नवरात्रामध्ये रास दांडिया असते, दांडियाच्यामध्ये काय काळजी घेतली गेली पाहिजे खेळताना. दुसरं बघणार आहोत उपवास, उपवासामध्ये काय आपण फराळाचं नियोजन केलं गेलं पाहिजे, शरीराला त्रास होणार नाही असं. तर सविस्तर या विषयावर आपण बोलणार आहोत. तर चालू करूया आपला आजचा विषय नवरात्रामध्ये शरीराची काळजी किंवा नवरात्र हा सणामध्ये शरीराची काय काळजी घेतली गेली पाहिजे आणि कशी खबरदारी घेतली गेली पाहिजे जेणेकरून आपल्या शरीराला ते त्रास होणार नाही, आरोग्याचा परिणाम होणार नाही व आपण हा सण उत्साहाने भक्तीने साजरा करू शकतो. तर सगळ्यात आधी आपण नवरात्र म्हटलं की डोळ्यासमोर तर रासदांडिया. 9 दिवसाचा हा सण असतो. 9 दिवस साराच संध्याकाळच्या वेळेस हा रासदांडिया खेळला जातो. बरेच कानावरती ऐकण्यात येतं की दांडियामध्ये कोणी चक्कर येऊन पडतं, कोणाला काय त्रास होतो, कोणी ॲडमिट होतो, कोणाची तब्येत बरी नसते, कोणाला ते दांडियामध्ये काही त्रास झालेला असतो, दम लागतो, काही खूप असे असंख्य तक्रारी असतात. कारण की हा एक दिवसाचा नाही, हा नवरात्रीचा 9 दिवसाचा सण आहे. तर याच्यात आपण काही काळजी घेतली गेली पाहिजे ते आपण बघूया. तर दांडिया म्हटलं, गरबा म्हटलं की संध्याकाळच्या वेळेस हालचाली आल्या किंवा उत्साह आला, तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण काळजी घेतली गेली पाहिजे हृदयाची क्षमता. संध्याकाळी दांडिया खेळताना आपल्या हृदयाची क्षमता ओळखा, आपलं फिजिकल फिटनेस ओळखा, आपलं किती आपण दांडिया खेळू शकतो, किती गरबा आपण खेळू शकतो, याचा आपल्याला आपल्या शरीराबद्दल माहिती पाहिजे व त्यानुसार आपण खेळले गेले पाहिजे. कधी कधी दांडिया 1 तास 2 तासाच्या ऐवजी आपण म्हणजे अनावधाने 3-4 तास अतिउत्साहाच्या ह्याच्यात खेळून जातो, त्याचा कधी कधी त्रास होऊ शकतो. तर हृदयाची क्षमता वेळेच ओळखा, याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आपला एन्जॉय करायचा आहे 9 दिवस किंवा पुढे भविष्यात आयुष्यभर. नंतर हे दांडिया खेळताना मेंदूवर ताण पडणार नाही, हृदयावर ताण पडणार नाही, ही दक्षता आपण नक्की घेतली गेली पाहिजे. जर त्रास होत असेल आवाजाचा, धुळीचा, शरीराला मेंदूवर ताण पडत असेल, थोडंसं गणगण होत असेल, गरगर होत असेल आणि हृदयावरती जर दाब पडत असेल तर वेळेस थांबून जा. नंतर आहे डिहायड्रेशन. खेळाच्या नादामध्ये, दांडिया खेळाच्या नादामध्ये आपण विसरून जातो की आपल्या शरीराला पाण्याची गरज आहे.
तर पाणी हे शरीराला खूप महत्त्वाचं आहे. विशेष करून जेव्हा आपण एखादं एक्झर्शन करतो, एखादं कृत्य करतो किंवा आपण एखादं डान्स करतो, नवरात्रीमध्ये आपण दांडिया करतो किंवा गरबा खेळतो. गरबा आणि दांडिया खेळताना शरीरामध्ये पाण्याची कमतरता होते, घाम येत असतो, तर पाणीचं प्रमाण शरीराला पाहिजे हे आपण सगळ्यांनी ध्यानात घेतलं गेलं पाहिजे. तर दांडिया म्हटलं की डिहायड्रेशन हे आपण टाळलं पाहिजे, पाण्याचा वापर आपण केला पाहिजे. घरून पाणी भरून घेऊन जा किंवा पाण्याची व्यवस्था आयोजकांनी बाहेर केलेली असते किंवा कुठे शॉपवर, मॉलवर, मेडिकलवर पाणी इझिली उपलब्ध असतं. तर डिहायड्रेशन होता कामा नये. गरबा खेळताना किंवा दांडिया खेळताना पाण्याची प्रमाण शरीरात भरपूर ठेवा. नंतर आहे कम्फर्ट ड्रेस. आता फॅन्सी ड्रेस म्हटलं की नवरात्रीचा हा अतिशय महत्त्वाचा भाग असतो. 9 दिवस फॅन्सी ड्रेसमध्ये असं काही फॅशन करा जेणेकरून ते कम्फर्ट असेल व शरीराचा त्रास होणार नाही. खूप टाईट घट्ट कपडे घालू नका. नवरात्रामध्ये कम्फर्ट ड्रेस घाला आणि असा ड्रेस हलका म्हणजे ड्रेस हलके पाहिजे किंवा ड्रेस लूज पाहिजे. खूप टाईट कपडे घालू नका, जेणेकरून आपला गुदमरण्यासारखा होणार नाही आणि आपल्या शरीराला फिटिंग आणि असं घट्ट पकडण्यासारखं होणार नाही. आपण फ्री राहू, रिलॅक्स राहू. नंतर जेवण हलकं करा. संध्याकाळी नवरात्राचा खेळायच्या आधी 1 ते 1.5 तास, 2 तास आधी हलकं जेवण करा. पोटभर जेवण करू नका. पोटभर जेवण करून गेल्यास दांडिया किंवा गरबा खेळताना आपल्याला पोटाचे त्रास, पोटाचे विकार किंवा पोट दुखू शकतं, याची आपण काळजी घेतली गेली पाहिजे. त्यामुळे हलका फुलकं जेवण करा आणि घरी गेल्यावरती थोडंसं स्नॅक्स किंवा ज्यूस वगैरे तुम्ही घेऊ शकतात. नंतर आहे आता बऱ्याच जणांचे, बऱ्याच स्त्रियांचे किंवा बऱ्याच भक्तांचे उपवास असतात. उपवासामध्ये आपण काही काही वेळेस हेवी कॅलोरी खातो, खूप जड खातो. ते न खाता जास्त करून फळावर भर द्या. फळांचं प्रमाण बऱ्यापैकी ठेवा ऑइली आणि स्पायसी खाण्यापेक्षा. त्याच्याने पोटाचे विकार किंवा ॲसिडिटी होऊ शकते. त्यानंतर कधी कधी कसं असतं, फळाचा वापर करा आणि पाणीचा वापर भरपूर करा. पाणी हे शरीराला गरजेचे. ज्यूस वगैरे, फळ वगैरे घ्या. नियोजन करा प्रॉपर व्यवस्थित उपवासाचं व शरीराला त्या उपवासामुळे त्रास होणार नाही ही काळजी सगळ्या मायाबहिणींनी किंवा भक्तांनी किंवा सगळ्या प्रेक्षकांनी घ्यावी. नंतर आहे ज्यांना खूप महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्या, ज्यांना हृदयाचा त्रास आहे, बीपीचा त्रास आहे, ज्यांना शुगरचा त्रास आहे, त्या व्यक्तींनी आपला फिटनेस TMT आणि 2D echo हे करून घ्यायचं आणि त्या फिटनेसनुसार जर तुम्ही फिट असाल तर तुम्ही ते गरबा खेळू शकता किंवा दांडिया खेळू शकतात किंवा प्रमाणात तुम्ही हा खेळ किंवा हा उत्साह साजरा करू शकतात. नंतर काही ट्रिगर्स असतात, महत्त्वाचे ट्रिगर्स असतात. तरुण पिढीला मी सांगतो आणि वयोवृद्धांनाही सांगतो, हे ट्रिगर्स वेळेत लक्षात घ्या. उदाहरणार्थ आपण दांडिया खेळताना खूप दम लागतोय, श्वास घेण्यात त्रास होतोय, काही वेळेस अनावश्यक घाम येतोय, काही वेळेस धडधड होते, श्वास घेण्यात त्रास होतोय, अस्वस्थ वाटे, वेळेस थांबा.
आणि लवकरात लवकर जवळच्या दवाखान्यात जा, तपासणी करा, उपचार घ्या व पुढे काय अनर्थ असेल तो टाळता येऊ शकतो. आणि हे खूप महत्त्वाचा विषय आहे. नंतर उद्या जाऊन सकाळी जाऊ, आता खेळून घेतो, आता एन्जॉय करतो, हा भाग डोक्यात घेऊ नका आणि निष्काळजीपणा करू नका. समजतंय तर थांबा, जवळ शेजारी दवाखान्यात जा, तपासणी करा, उपचार घ्या व पुढील आयुष्यासाठी निरोगी राहा. तर अशी काही बेसिक काळजी आहेत ती आपण घेतली गेली पाहिजे. याच्यामध्ये ज्यांना काही कधी कधी काय होतं, आपण 12 महिने काही ॲक्टिव्हिटी करत नाही किंवा नवरात्र सणामध्ये एकदमच आपण अतिउत्साहाने 4-4 तास 3-3 तास आपण सण साजरा करतो, दांडिया खेळण्यासाठी जातो, गरबा खेळण्यासाठी जातो, जायलाच पाहिजे, आवश्यक आहे. किंवा पण याच्यामध्ये शरीराची क्षमता ही आपली ओळखली गेली पाहिजे की आपल्याला काही त्रास होत नाही ना. मग कधी वेळेस तुम्ही खूप स्पोर्ट्स पर्सन आहात, स्पोर्ट्समध्ये तुम्ही ॲक्टिव्ह आहात, फिजिकल हालचाल तुमची पहिल्यापासून होत आहे, त्याला काही अपवाद नाही. पण जे कोणी अतिशय अतिउत्साहामुळे तरुण पिढी नवरात्रीच्या 9 दिवसामध्येच अति ॲक्टिव्ह होती दांडिया खेळायला, गरबा खेळायला, त्या लोकांनी काही फिटनेस टेस्ट करून घ्यायची. 2D echo, TMT fit असाल तरच पुढे खेळा. किंवा या गरबाच्या याच्यामध्ये जर तुम्हाला काही त्रास होत असेल, दम लागणं, धडधड होणं, चक्कर येणं, भुरळ येणं किंवा खाली कोसळणं किंवा अस्वस्थ वाटणं, तर वेळेस थांबायचं असतं आणि दवाखान्यात जाऊन काही तपासण्या करायच्या असतात व पुढील उपचार करून पुढे निरोगी राहण्याचा प्रयत्न करायचा. अपेक्षा करतो की तुम्ही हा सण भक्तिभावनेचा सण आहे, उत्साहाचा सण आहे, आनंदाचा सण आहे, एकीचा सण आहे, हा एकमेकांसोबत एन्जॉय करा, हा सण आनंदाने साजरा करा व आपली तब्येताची आरोग्याची काळजी घ्या, अशी सगळ्यांना मी विनंती करतो. पुन्हा तुम्हाला माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून नवरात्र सणाच्या लाख लाख शुभेच्छा. नमस्कार, धन्यवाद.